आमच्याकडे थोडं तरी लक्ष द्या, आम्ही तुम्हाला दंडवत घालतो. लातूर शहरातील प्रभाग क्रमांक सतरा मध्ये मनपा विरोधात नागरिक संतप्त. लातूर शहरातील प्रभाग क्रमांक सतरा मध्ये समस्यांचा पाढाच नागरिकांनी वाचलाय. या प्रभागात ठिकठिकाणी घाण व कचऱ्याचे साम्राज्य पसरलंय. या प्रभागातील एल आय सी कॉलनी भागात काही ठिकाणी मनपा कर्मचारी स्वच्छतेसाठी वेळेवर येतात असं एका नागरिकाचं मत व्यक्त केलंय. तर याच एल आय सी कॉलनी भागात अनेक रस्ते आणि नाल्या नसल्यामुळे नागरिकांना रस्त्याने चालणे कठीण झाले, तर नाल्या नसल्याने दुर्गंधी मोठ्या प्रमाणात पसरली आहे. याच प्रभागातील संत ज्ञानेश्वर नगर भागात रस्त्याच्या कडेलाच कचऱ्याचे ढीग जमा झालेत, तर नाल्या काढण्यासाठी कर्मचारी येत नसल्याने दुर्गंधी व घाणीचा वास येतो आणि घाणीमुळे डुकरांचा वावर देखील वाढला असल्यामुळे लहान मुलांना साथीचे आजार होत असल्याचे नागरिकांनी सांगितलंय. याच परिसरातील रिकाम्या प्लॉटवर मोठ्या प्रमाणात कचरा जमा झाल्याने उंदीर आणि घुसींचा देखील त्रास नागरिकांना सहन करावा लागतोय. यामुळे आमच्या भागाकडे थोडं तरी लक्ष द्या, आम्ही तुम्हाला साष्टांग दंडवत घालू अशी विनवणी देखील महानगरपालिकेला नागरिकांनी केली आहे. याच भागातील कनेरी रोड परिसरात नाल्या व रस्ते नसल्यामुळे रस्त्यावर धड चालता देखील येत नाही आणि नाल्या नसल्याने बाजूच्या अपार्टमेंटचे घाण पाणी घरासमोर थांबत असल्यामुळे इथल्या नागरिकांना सारखं साथीच्या आजारांना तोंड द्यावं लागतंय. यासोबतच कचरा उचलायला घंटागाडीच येत नसल्याने आजूबाजूचा सर्व कचरा व अपार्टमेंटचा कचरा नेहमी साचून राहतो, त्याचा वेगळा त्रास देखील इथल्या नागरिकांना होतोय. कनेरी गाव भागात देखील याहून जास्त कचऱ्याची आणि नालीची समस्या असल्याचे या भागातील नागरिकांनी सांगितलंय.
तरी काही सध्या नाही, तर सध्या व्यवस्थितशीर चालू आहे. घंटागाडी टायमाला इथे आहे. अं, नाल्या वगैरे साफ करत आहेत. पाणी टायमाला पाणी येत आहे.
समस्या बघा, आता आमचे ड्रेनेज पाईप खंदून गेले, रोड कोणी बनवत नाही, नाली काढायला इकडं कोण येत नाही. हे सर्व असे प्रॉब्लेम आहेत आमचे. रस्ते कोण बनवायला येत नाही, इकडं पाणी टायमाला येत नाही. अशी आमच्या समस्या कोणी येऊन सॉल्व्ह करत नाही, काय नाही. कधी आमची गटार काढत नाही, असंच कचरा राहते, कोण कचरा उचलत नाही, काय नाही. एवढी समस्या आहे.
पालिकेचे लोक येत नाहीत का?
को- पालिकाचे कोण बी येत नाही, काय नाही. नाली काढायला कोण येत नाही, घंटा गाडी येत नाही टायमावर, काय नाही.
काय हे अं, नालीच बघा की हीच अवस्था आहे कायम.
नाल्या काढायला येत नाही?
नाल्या काढायला येतात, अं, तसंच कचरा टाकते ते, असं टाकतात कचरा काय वाऱ्यानं उडून असं म्हणजे जातं.
घंटा गाडी येते का?
अं, घंटा गाडी येते.
आणि हे लाईटचं?
लाईट दोन तीन महिने झाले बंदच आहे.
आमचं नगर बेवारस झाल्यासारखं झालेलं आहे. काही गोष्टी होतात पण काही गोष्टी कायमस्वरूपी होत नाहीत. आता तुम्हाला आमच्या गल्लीमध्ये किती ठिकाणी कचरा टाकलेला तुम्हाला दाखवतो. ट्रॅक्टरवर गाडीवाले म्हणते ट्रॅक्टरवाले, ट्रॅक्टरवाले म्हणते गाडीवाले, आणि लोक तर रोडवर कचरा, गाडी वेळेवर येत नाही. जिथं फोन केली तेच लाईन तेवढं घेणार. आम्हाला असं ठरवून द्या की बुवा सात दिवसाला, आठ दिवसाला, किती दिवसाला गाडी येणार आहे किंवा पाणी किती दिवसाला येणार आहे हे सांगा. कधी चार दिवसाला तर कधी आठ दिवसाला पाणी येतंय आणि आलेलं पाणी लोकांचं पाणी बे भरेपर्यंत पाण्याचं प्रेशर कमी होतं आहे. आठवडाभर त्याच्यामध्ये पाणी कसं घालायचं, पाण्याची समस्या आहे. आता तिकडे आमच्या चंदू ब्रदरमुळे वगैरे काही गटारीचं आणि थोडं लाईटचं वगैरे होतं आहे, पण हे कचरा कायमस्वरूपी आम्ही कितीही पाठबळ केलं तरी होत नाही. त्याच्यामुळं हा कचरा उचलावा किंवा नाही उचलला तर आम्हाला तरी उचलायला सांगावं. आम्ही गल्लीमधली लोकं, आम्हाला एक गाडा दिला तर आम्ही जिथं डेपो आहे तिथं नेऊन ते कचरा टाकू सगळे. कारण आमच्या देशाचे पंतप्रधान हातामध्ये झाडू घेऊन स्वतः साफसफाई करतात, आम्हाला काही लाज नाही. पण फक्त त्यांनी सांगा की बाबा हे कचरा गोळा करा, हे तुम्हाला एक गाडी, एक ढकलायची गाडी द्या आम्हाला, आणि ज्या ठिकाणी साठवायचे तिथं नेऊन आम्ही टाकू. तुमच्या चरणावरती सगळ्यांच्या दंडवत. आमच्या नगरकडे थोडं लक्ष द्या. रोड सगळे खराब होऊन गेलेले आहेत, रोडची दुरुस्ती नाही. प्रत्येक वेळेस रोड पडतात पण पुन्हा त्याची दुरुस्ती नाही. का बऱ्याचशा लोकांच्या तक्रारी आहेत. मोटरसायकलीवरती बरेच लोक पडालेत, त्याच्यामुळं आमच्याकडे थोडं लक्ष देऊन
अतिक्रमण पण खूप भागात आहे.
आणि रोडवर अतिक्रमण झालेलं आहे. आम्ही प्रत्येक प्रतिनिधीला सांगितलं, पण प्रतिनिधी हो हा हो हा तेवढंच बोलणं आणि बाकी आहे तीच आहे. साहेब, असं जर अतिक्रमण मेन रोडवर जर झालं तर पुन्हा काढणं अवघड होईल. त्याच्यामुळे आता थोडं बहुत आहे तोपर्यंत जर महानगरपालिकेने किंवा लोकप्रतिनिधींनी जर दिला वेळ तर आम्ही त्यांचे आभारी आहेत. आणि जर हे काम त्यांनी केले तर आम्ही नगरवासी दंडवत घालू त्यांच्या घराकडं, त्यांना दंडवत घालत घालत त्यांच्यापर्यंत येऊ अशी आमची विनंती आहे. कारण आज लोकांना दोन्ही बाजूला रोड बारीक, दोन्ही बाजूनं वाहन लागलेले आहेत आणि त्याच्यामधून महिला मंडळाला गाडी चालवायचं म्हणलं तरी अवघड झालेलं आहे, पायी चालायचं म्हणलं तरी अवघड व्हायले, ट्रॉफिक एवढी जाम व्हायले. तरी सर्व लोकांनी आमच्याकडं प्रतिनिधींनी, महानगरपालिका अधिकाऱ्यांनी आमच्याकडं थोडं लक्ष देऊन आमच्या नगरवर जे अन्याय होत आहे ते दूर करावा अशी सगळ्यांच्या चरणावरती माझी दंडवत प्रणाम आहे.
प्रभाग क्रमांक सतरा कनेरी काही ते नाल्या काढत नाहीत. नाल्या काढायला फोन केला तरी येतात गावामध्ये, फक्त दोन्हीकडेच नाल्या काढतात, मागले नालीला बघायला सुद्धा येत नाहीत, कचरा उचलत नाहीत. हे प्रभाग क्रमांक अठरा कडल्या सगळं पाणी येते टोटल त्या बोरमध्ये जाते. तिथं तुम्ही असं की पाणी आम्ही वापरते सर्वजण. ते सर्व नगरसेवकाला दोन्हीकडलेही व्हिडिओ पाठवलेले आहेत. हा व्हिडिओ सुद्धा आहे इथं माझ्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही सतराचे सांगितलेले आहेत, अठराच्याला सांगितलेलं आहे, पण कोणीच त्याला लक्ष द्यायला तयार नाही. पूर्ण इथं पावसात एवढी बेकार अवस्था होते की टोटल बोरमध्ये नालीचं पाणी जाते आणि तेच पाणी पुन्हा वापरतात पूर्ण गावातले लोक. ह्यांना फोन केला तरी कुणीच इकडे महापालिकेचे माणसं येत नाहीत. बळानं जर सांगितले कितीही त्यांना सांगितलं तरी करत नाहीत. इकडल्या लाईटी बंद आहेत, मी ही लाईटी बंद आहे तेव्हा ही लाईट कंपल्सरी बंद आहे. यांना लाईटीला यांना सांगून सुद्धा कोणी येणार झाले. एवढी बेकार अवस्था, इकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही आहे.
आता आज आम्ही तीस वर्ष झालो इथे राहतो. आज तीस वर्षापासून हा रस्ता आता आता इथल्या काही बिल्डर लोकांनी मुरुम टाकून बनवून घेतला आहे, पण सरकारचं याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. आम्ही पूर्ण असं चिखलामध्ये फिरतो त्या रोडला. पुन्हा हे इकडे नालीचं नाली नाही, काय नाही, पूर्ण ह्या अपार्टमेंटचं पाणी इकडे सोडलं जाते. कचरा रात्री डेंग्यू जो बाहेर जरी बसलं तर डासांचं प्रमाण खूप आहे. महानगरपालिकेला आम्ही कंप्लेंट केल्या तरी कोण इकडे दखल घ्यायला तर कोण दखल घ्यायला सुद्धा तयार नाही इकडे. आम्ही काहीतरी चार पाच वेळेस महानगरपालिकेत जाऊन बसून आलो. एक वेळेस उपोषणला उपोषण सुद्धा करून बघितलो आम्ही, तरी इकडे दखल घ्यायला कोण नाही. तिथल्या खांबावरच्या लाईटी सुद्धा बसवल्या नाही ते महानगरपालिकेनं अजून. पुन्हा इकडली रोड नाली एक साईड नाली केली, एक साईड तसंच ठेवली, आणि ते पण नाली केली ती पूर्णपणे अर्धी नाली, आणि ते अर्धी नालीचं पाणी पूर्ण इकडे सोडले का हे पूर्ण. आणि तिकडल्या साईडला पण दाखव तो का, तिकडल्या साईडला पण बघा, ते जे ते जे आहे ना तिकडे ते ते पूर्ण पूर्ण घराच्या सेंटरला आहे. त्याच्या बाजूने पूर्ण ढोस केल्यासारखं केले तर, आणि पूर्ण नाले बाजूला घर आहेत, पूर्ण ते मच्छर सगळे घराने कॅरी बॅग पुन्हा सगळे थोडं पण वर आले की डायरेक्ट पूर्ण घरात कॅरी बॅग गेलेत. पूर्ण असं ग्रासून झाले, ग्रासून गेलेत सगळे इकडले व्यक्ती.
काय नाही, कचरा वगैरे टायमावर काढत नाहीत आणि नाली वगैरे काढायला येत नाहीत.
किती दिवसाला येते
चार पाच दिवसाच्या नंतर येते.
कचरा आहे नाल्याला?
हा, नाल्याला आठ दहा दिवस झालं.
बरं. रस्त्यावरच्या लाईट वगैरे चालू आहेत?
लाईट चालू आहेत, कुठल्या कुठल्या असतात कुठल्या नाही. परत ते पाणी येते.
पाणी येतं का वेळेवर?
पुन्हा ही गतिरोधक, इथं गाड्या स्पीड वाढतात, काही जागी जागी गतिरोधक नाही आहेत. लहान लेकरं फिरतेत, गाड्याची स्पीड असल्यामुळं जागी जागी गतिरोधक नाही आहेत. एवढ्याच समस्या आहेत.
तेच मच्छर होतात. अं, असं हे झाल्यामुळं इचुकाटा येते करते, मग तर त्याची भीती ती आता लेकरं लेकरं बाहेर खेळायला येतात करतात. आणि ह्याच्यामुळं काय होलं, ती डुकरं बी येऊ लागले तिकडं.
अच्छा.
त्याच्यात लपायला चान्स आहे त्यांना बसायला, त्यामुळे त्रास होईल.
हम्म. मग आणखीन घाण वाढायला.
हां, आणखी काय?
क्रमांक सतरा मधील इथले जे खुल्ला प्लॉट वगैरे आहेत, हे अशा खुल्ला प्लॉटवर वगैरे सगळे घाण कचरा संत ज्ञानेश्वर नगरमधील हे खुल्ला प्लॉटमध्ये वगैरे जे अस्वच्छता राहते, सगळं असं जे घाण झालं ह्याच्यामुळं डेंग्यू, मलेरिया हे सगळे असे आजार होतात.
संत ज्ञानेश्वर
वारंवार लेकरं आजारी पडतात, गटारी जाम होते, हे सगळे असे सगळे घाण पडलेले खरकट लोक दहा घरचे शेजारी खरकट आणून टाकतात आजूबाजूला, कोणाला नाव ठेवायचं, हे प्रत्येकाच्या ह्याच्यातली ही समस्या आहे रोजवरची.
गटारे
आणि त्यातून हे सगळं जर थोडं साफ करून दिलं, जागा मालकाला खूपदा सांगितलं, पण काहीतरी ह्याच्यामध्ये शेकडो उंदरं आणि घुशी पुन्हा चुचुंदऱ्या वगैरे खूप आहे त्याच्यामध्ये, खूप त्रास होतो ह्याचा व-, वैयक्तिक लेवलवर. गाड्याचं नुकसान होतं फार मोठं, गाड्या कंटिन्यू उंदरं त्रास देऊन गाड्याचं नुकसान करायलेत कंटिन्यू, त्याचा खर्च आहे. परत हे सगळं घाण आता हे काय अशी उकिरडं आहे, हे आता हे सगळं असं सारखं अस्वच्छतेमध्ये राहतंय हे सगळं. आणि कंटिन्यू गाड्या रोडवरती पार्क राहतात, म्हणजे प्रत्येकाला वैयक्तिक घरामध्ये पार्किंग करायची सोय असणं सगळ्यात गरजेचं आहे किंवा बंधनकारक केलं पाहिजे. पण प्रत्येकजण आपापल्या दारापुढेच गाड्या लावून आहे, तो पंधरा फुटाचा रोड दहा फुटाचा देखील शिल्लक राहिला नाही आणि दुसरी गाडी जायला देखील मारामार होते, इतकी त्रास आहे आणि हे आहे. पण याला बघणार, सांगणार किंवा सांगितलं तरी किती वेळा त्याचं ते आउटपुट त्याला दिलं जातंय ते देखील फार महत्त्वाचं आहे. आणि वारंवार तक्रार केल्यानंतर मग खूप फॉलोअप घेतल्याच्या नंतर मग स्वच्छतेला ह्याला त्याला येतात आणि ज्याची शिकायत झाली तेवढ्या पुरतंच येतात जातात. आणि जी रस्त्याचं वाहतं गटारीचं कचरा गाडीवाल्याला देखील चार चार आठ आठ दिवसाला एक बार येते, मग फोन करून बोलावं लागते त्याला.
कचरा गाडी सगळे तसं
मग हे कचरा कुठे टाकणं, कॅरीबॅग फेकणं, हे सगळे अशी जी काही घाण आहे ह्याचा त्रास होतो.
कुठे कचरा टाकायचे लोक.
स्वच्छता जी पंतप्रधान सांगू लागले सगळं स्वच्छता करा, देश स्वच्छता ठेवा, त्याची सुरुवात आपल्याच घरापासून अंगणातून झाली पाहिजे असं आमचं तरी वैयक्तिक मत आहे. ते असेल तर कुठेतरी आपण देखील देशाच्या स्वच्छतेत हातभार लाव-, लावतोय असं होऊ शकतंय.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.